नमस्कार मंडळी, मार्केट आउटलुक या विषयावर आपण महिन्यातून एक तरी व्हिडिओ हे असे पब्लिश करतच आहोत आणि मागचा व्हिडिओ हा बऱ्याच कालावधीनंतर झालेला, तो मोठा झालेला आणि त्याच्यानंतरचं आउटकम पण खूप मार्केटचा चांगला आहे. सो या व्हिडिओमध्ये थोडासा मागच्या व्हिडिओचाच आपण एक रिकॅप घेऊया, नवीन डेटा पॉईंट थोडासा समजून घेऊया आणि शॉर्ट अँड स्वीटमध्ये आपण मार्केटचा पुढचा आउटलुक देखील समजून घेऊया. काही महत्त्वाचे डेटा किंवा काही गोष्टी त्यानंतर देखील घडलेल्या आहेत. सर्वप्रथम सांगायचं झालं तर गेला व्हिडिओ आपण जो दिवाळीच्या आसपास केलेला त्यानंतर मार्केट थोडंसं रेंगाळत राहिलं. बाय the way, त्या व्हिडिओचं टायटलच असं होतं की नव्या तेजीची सुरुवात, आणि एक काही दिवस मार्केट रेंगाळल्यानंतर पुन्हा एकदा आता 26,000च्या जवळपास निफ्टीच्या मार्केट आता आहे. बराच काळ 26,000ला जरी मार्केट अडखळत असलं तरी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितल्यामुळे जो आपण एक टेक्निकल चार्ट पॅटर्न दाखवलेला निफ्टीचा की एक proper cup and handle pattern झालेला आहे, एक प्रॉपर ब्रेकआउट निफ्टीवर मिळालेला आहे. हवं तर आपण तो व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील पाहू शकता. आणि त्याच्यानंतर आता निफ्टीचा जो ट्रेंड आहे म्हणजे वीकली बेसिसवर किंवा मंथली बेसिसवर पण, मंथली चार्ट जरी आपण बघितला तरी आता हा positive झालेला आहे. त्यामुळे जरी गेले काही दिवस निफ्टी 26,000ला ओलांडताना किंवा 26,200-300 क्रॉस करताना जो एक ऑल टाईम हाय आहे 26,277चा, तो क्रॉस करताना किंवा त्याच्या वर क्लोज व्हायला जरी मार्केटला अडथळे येत असले तरी आता घाबरून जाण्याची गरज नाही आहे. मार्केटचा ट्रेंड हा आता पॉझिटिव्हच दिसतो आहे. आणि अगेन हे कुठले फोरकास्टिंग नाही आहे किंवा हे इन्व्हेस्टमेंट डिसिजनसाठी उद्युक्त करत नाही आहोत. आपले डिसिजन हे financial advisor बरोबर डिस्कस करूनच घ्यावे. हा एक जस्ट फक्त व्ह्यू आहे जो आम्ही पॉझिटिव्हिटी मार्केटबद्दल राहावी यासाठीच तुमच्याशी शेअर करत असतो. आता 29 ऑक्टोबरला आपल्या त्या व्हिडिओनंतर आतापर्यंत काय काय 2-3 महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात हे आपण जरा समजून घेऊया. एक म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे जे टॅरिफवर एवढ्या जोरजोरात भाष्य करत होते, कुठेतरी हे आता आपल्याला बॅकफुटला गेलेले दिसत आहेत आणि आता विधानं अशी येत आहेत की भारतावर लादलेले अतिरिक्त जे टॅरिफचे जे दर आहेत हे आता ते मागे घेतील. हे कधी घेतील, घेतील की नाही हे अजून सगळं काही नक्की झालेलं नाही आहे. पण एक त्यांनी जी सूचना जी केलेली आहे किंवा जे एक शेवटचं जे स्टेटमेंट तिथून आलेलं आहे ते असं दर्शवत आहे की हे नक्कीच कमी करण्यात येतील किंवा ॲटलिस्ट जो अतिरिक्तवाला जो 25 आणि 25 जो ॲडिशनल 25वाला आहे, कारण आपण रशियाकडून ऑइल इम्पोर्ट करतोय वगैरे, तर ते तरी नक्कीच कमी होऊन जाईल.
दुसरी गोष्ट ह्या दरम्यान अजून एक झाली, ती म्हणजे आपल्याकडे दिवाळीचा नंतर म्हणजे ऑक्टोबरच्या लास्ट वीक जो दिवाळी होती त्याच्यानंतर काही महत्त्वाचे आकडे आले. म्हणजेच एक दोन महत्त्वाचे आकडे असे की एकंदरीत ह्या फेस्टिव्ह सीझनमध्ये म्हणजे ह्या सणासुदीच्या कालावधीमध्ये नेमकं किती उलाढाल झाली. म्हणजेच आपण हे जे सगळं खर्च करतो, शॉपिंग करतो आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी घडतात ह्या त्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये, तर दसरा आणि दिवाळी ह्या ज्या ऑक्टोबर महिन्यामधला जर ह्या जस्ट फक्त फेस्टिव्ह सीझनचा जर आपण एकंदरीत उलाढाल बघितली तर ती होती ऑलमोस्ट 6 लाख कोटी. आणि ही इतकी प्रचंड, म्हणजे एका बाजूला आपण म्हणत होतो की कन्झम्पशन स्लो होतं आहे की काय देशामध्ये, पण देशामध्ये ऑक्टोबर महिन्यातला हा जो नंबर आहे हा भयानक आहे. ऑफकोर्स हे नोव्हेंबरच्या एंडला हे आकडे आले आणि तो दर्शवत आहे की भारत अंतर्देशीय किंवा आपण म्हणू डोमेस्टिक लेवलवर किती स्ट्रॉंग इकॉनॉमी आहे. कारण आपल्या देशांतर्गतच म्हणतो ना आपली लोकसंख्या आणि त्याच्यामुळे होणारं कन्झम्पशन हे एवढं स्ट्रॉंग आहे की त्याचा फायदा कुठेतरी आपल्या अर्थव्यवस्थेला नक्कीच मिळतो. बघा, आपल्या अर्थव्यवस्थेचं प्रगती पुस्तक म्हणजे शेवटी आपला GDP आणि GDPमध्ये कन्झम्पशनचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं आणि नकळत आपले हे सणासुदीचे दिवस हे आपल्या अर्थव्यवस्थेच्या प्रगतीमध्ये मोठा हातभार लावताना ह्या निमित्ताने दिसत आहेत. 6 लाख कोटी मी हे यासाठी नमूद करतोय कारण भारताचं इन्फ्रास्ट्रक्चरवरचं स्पेंडिंग जे आतापर्यंत हायेस्ट राहिलेलं आहे हे एका वर्षाचं 11,11,000 कोटीचं राहिलेलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट त्याच्या 55% हे आपण फक्त एका सणासुदीच्या काळात लोकांनी एवढं स्पेंड केलेलं आहे. सो हे कुठेतरी पुढे आपल्याला ह्या कंपन्यांच्या एकंदरीत पुढच्या रिझल्टमध्ये दिसून येणार, पर्यायाने मार्केट त्याला आपल्याला रिवॉर्ड करताना नक्कीच दिसेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे इन्फ्लेशनचे दर कमी होत चाललेले आहेत. GST वगैरे तर आपल्याकडे ऑलरेडी आता कमी झालेलं, इम्प्लिमेंट झालेले आहेत, पण इन्फ्लेशन आपल्याकडे जे सातत्याने कमी होत आहे याच्यामुळे RBI जी आता डिसेंबरची जी मॉनिटरी पॉलिसी आहे ह्याच्यामध्ये कुठेतरी व्याजदर कमी करण्याचे संकेत दर्शवत आहेत आणि म्हणूनच आपण बघतोय की स्पेशली बँकिंग सेक्टर हा गेली एक वर्ष अतिशय स्ट्रॉंग राहिलेला आणि त्याच्यामध्ये पण जर सांगायचं झालं तर PSU बँका ज्यांच्यामध्ये एक परदेशी वित्तीय गुंतवणूक येण्याची शक्यता निर्माण होते त्यांच्यामध्ये एक आपल्याला चांगली तेजी दिसून येते. आणि चौथा शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा आकडा जो इथे मी मांडेन तो म्हणजे गेल्या आठवड्यात आलेला <clears throat> GDPचा आपला आकडा. ऑलरेडी गेल्या 1.5 वर्षापासून म्हणजे आपलं मार्केट साधारण 14 महिने पडत होतं, म्हणजे साधारण नाही म्हटलं तरी एक 5 ते 6 क्वार्टरचा हा डेटा झाला. ह्या 6 क्वार्टरमधला हा सगळ्याधिक GDPचा आपला दर आलेला आहे, म्हणजे प्रगतीचा वेग जो आलेला हा आहे 8.2. आणि एस्टिमेट्स जे आपले होते म्हणजे आपले जे अनुमान होते आपला GDPचा आकडा कसा येईल, कारण एक्सटेंडेड मान्सून होता, टॅरिफचं संकट होतं, एक्सपोर्टचा आकडा व्यवस्थित येत नव्हता, ह्या सगळ्या दरम्यान आपला GDPचा दर नेमका कसा राहील ह्या सगळ्याची खूप मोठी चिंता होती, पण तो अपेक्षेपेक्षा खूप जास्त आला आहे, तो म्हणजे 8.2.
आणि अगेन आपण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की हा आकडा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या क्वार्टरचा आहे. ऑक्टोबर हा तर एक फेस्टिव्ह सीझन होता ज्याचा मी आत्ताच उल्लेख केला. ह्याचे आकडे हे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचा आकडा फेब्रुवारी महिन्यात येणार, सो फेब्रुवारीच्या एंडला येणार, ज्याला अजूनही वेळ आहे. म्हणजे तो आकडा ह्याच्याहूनही बेटर येण्याची शक्यता आहे. ऑफकोर्स तो त्यासाठी आपल्याला मागच्या वर्षीचा क्वार्टरचा बेस बघणं पण गरजेचं आहे. पण एकंदरीत 8.2चा हा आकडा आल्यामुळे पूर्ण वर्षाचं जर आपलं ॲव्हरेज GDP आहे ना, हा आता ह्या वर्षी नक्कीच 7च्या वरती क्लोज होण्याची शक्यता आहे, जरी पुढचे दोन आकडे नॉर्मल आले तरी. म्हणजेच 4 ट्रिलियन किंवा त्याहून जास्त असलेली अर्थव्यवस्था जर 7% ग्रो होते आहे तर ही मी म्हणेन की जगात ह्या साईजची कोणतीच अर्थव्यवस्था ह्या वेगाने ग्रो होत नाही आहे. इनफॅक्ट 7% कन्सिस्टंट ग्रो होणारे देश पण किती आहेत हा एक पुन्हा मोठा प्रश्न आहे. पण भारत हा एकमेव असा देश आहे की जो एक कन्सिस्टंटली परत परत बेटर आकडे दाखवतोय. साहजिकच इथे अनेक लोकांना प्रश्न पडेल की मग मार्केट त्या प्रमाणात का वाढत नाही आहे. मार्केट न वाढण्याची कारणं ही देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेली आहेत. FISचं सेलिंग थोडंसं ऑक्टोबरपासून हे आता कमी होताना आपल्याला दिसतंय. नोव्हेंबरमध्ये पण FIS selling राहिलं, पण एकंदरीत हा ट्रेंड आता रिव्हर्स होताना दिसतोय, कारण FISची थोडीफार बाईंग आता आपल्याला दिसायला लागली आणि म्हणूनच आपण पुन्हा एकदा 26,000च्या जवळपास निफ्टीवर आलेलो आहोत. FISची सेलिंग हा एकमेव चॅलेंज नाही आहे, तर त्या व्यतिरिक्त भारतामध्ये कॅपिटल मार्केट्समध्ये ह्या वर्षी जर आपण बघितलं तर प्रायमरी मार्केट ज्याला आपण IPO म्हणतो, मेन बोर्ड IPO आणि SME IPOs ही जर दोन्हीची संख्या बघितली तर ती ह्या वर्षी जवळपास 300च्या प्लस झालेली आहे. म्हणजे या वर्षी कॅलेंडर इयरमध्ये जवळपास प्रत्येक दिवशी एक नवीन IPO आलेला आहे. बघा, जेव्हा आपण IPO नवीन मार्केटमध्ये येतात त्याचा परिणाम असा होत असतो मार्केटवर की डिमांड अँड सप्लाय ह्या दोन पॅरामीटरवर मार्केट चालत असतं. डिमांड जी investors बाईंग करत आहेत शेअर बाजारामध्ये, रिटेल पब्लिक पैसा लावत आहे, म्युच्युअल फंड्स पैसा लावत आहेत, इन्शुरन्स कंपन्या पैसा लावत आहेत, सरकार पैसा लावत आहे वेगवेगळ्या माध्यमातून, ही झाली डिमांड. आणि सप्लाय म्हणजे विक्री कोणाकडून येते आहे, तर विक्री येते FISकडून. आणि हे जे IPO येतात हा एक प्रकारे सप्लायचाच भाग असतो की ज्यामध्ये प्रमोटर्स आपला हिस्सा OFSद्वारे विकून किंवा प्रायव्हेट इक्विटी, व्हेंचर कॅपिटलिस्ट हे आपला हिस्सा विकतायत आणि इकडचा पैसा त्याचं हस्तांतरण होत आहे. आता हे कदाचित काहींना निगेटिव्ह वाटू शकेल, पण ते तसं नाही आहे. बघा, एखाद्या विकसनशील देशामध्ये त्याच्या ह्या प्रगतीच्या फेजमध्ये नवीन नवीन IPO येतातच. बघा, IPO कोण काढतं? ह्या SME किंवा थोड्या मोठ्या साईजच्या कंपन्या काढत आहेत. तिथून आलेला पैसा म्हणजे समजा प्रमोटर्सनी जरी IPO मार्फत जरी पैसा बनवला तरी हा पैसा कुठून ना कुठून परत ते इन्व्हेस्टमेंटमध्ये येतोच आहे. म्हणजे हा पैसा हे रिसायकलिंग ऑफ मनी जे आहे एक प्रकारे हे इनडायरेक्टली स्टॉक मार्केटसाठी फायदेशीरच आहे. जर हा पैसा IPOमध्ये नाही गेला तर हा पैसा सर्व लिस्टेड कंपन्यांमध्ये येईल आणि लिस्टेड कंपन्यांचे भाव सतत वाढते राहतील आणि हे भाव फक्त वाढते राहिले याचा अर्थ आपलं व्हॅल्युएशन वाढतं राहील.
याचा अर्थ आपण अर्निंगपेक्षा किंवा आपल्या प्रगतीपेक्षा जास्त आपले शेअर्सच्या किमती वाढलेल्या दिसतील, जे की जास्त हेल्दी नाही आहे मार्केटसाठी. त्यामुळे एक प्रकारे ह्या वर्षभरामध्ये जे एक रेकॉर्ड ब्रेक वर्ष होतं आहे IPOsच्या दृष्टीने, ह्या वर्षभरामध्ये मी म्हणेन की हे जे IPOs आले हे एका अर्थाने चांगलं झालं की याच्यामुळे आपलं मार्केटचं व्हॅल्युएशन कुठेही डिस्टर्ब नाही झालं. त्यामुळे आपण न्यूट्रल व्हॅल्युएशनला आहोत. पूर्ण संधी आहे इन्व्हेस्टर्सना, जेवढा काळ मार्केट न्यूट्रल व्हॅल्युएशनला राहतं तेवढा काळ इन्व्हेस्टमेंट करण्याची एक चांगली संधी ह्या निमित्ताने निर्माण होते. आणि एक प्रकारे मार्केट ब्रेथ ज्याला आपण म्हणतो ना, आपलं मार्केट एक्सपांड होण्यासाठी पण नवनवीन IPO येणं हे देखील गरजेचं आहे. सो ही एक म्हणतो ना, एक ओव्हरऑल मार्केटचं जर हे स्ट्रक्चर सध्याचं पाहिलं, वेल बॅलन्स आहे. बऱ्याच गोष्टी पॉझिटिव्ह घडलेल्या आहेत आपल्या महिन्याभरामध्ये आणि ओव्हरऑल एक एकंदरीत आपण बघतोय डिसेंबर महिना पण हा मार्केटच्या एकंदरीत सेंटिमेंट्स दृष्टीने positive दिसतोय. एक दोन छोट्या छोट्या गोष्टी ॲड करायच्या तर जसं आपण आता एक इलेक्शन पाहिलं, बिहार इलेक्शन झालं, त्या ठिकाणी पण केंद्रामधल्याच पार्टीला एक मोठी मेजॉरिटी त्यांच्या मित्रपक्षाबरोबर मिळालेली आहे. 8 पे कमिशन येणाऱ्या कालावधीमध्ये आपण बघतोय लागू होताना दिसणार आणि अजूनही काही राज्यांच्या निवडणुका आहेत जिथे अगेन केंद्रातल्याच सरकारला किंवा त्या पक्षाला जर मेजॉरिटी मिळत असेल तर हे परत एकदा मार्केटसाठी positive ठरणार आहे. सो एकंदरीत 2025 संपता संपता आपण एका अशा क्षणी किंवा अशा ठिकाणी म्हणतो ना, अशा झोनमध्ये आलेलो आहोत की the worst is behind. बऱ्याच ज्या निगेटिव्ह गोष्टी होत्या की ज्याच्यामुळे आपलं मार्केट 14 महिने आहे तिथेच राहिलं किंवा थोडंसं खाली घेऊन फक्त आता रिकवर झालेलं असलं तरी पण इथून पुढचा जो एकंदरीत ट्रेंड जो मार्केटचा दिसतोय हा नक्कीच सकारात्मक दिसतोय. त्यामुळे एक सजेशन जे नेहमी आम्ही सांगतो, इक्विटी मार्केटमध्ये पैसा बनवण्याचं जे सगळ्यात चांगलं माध्यम ते म्हणजे लाँग टर्म इन्व्हेस्टेड राहणं. ऑफकोर्स तुम्ही कोणत्या शेअर्स किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताय त्यावर हे देखील अवलंबून असतं, म्हणून हे सल्ले मात्र नक्कीच आपापल्या financial advisor कडून घेत चला. बाकी मार्केट तर जबरदस्त आहे. खूप खूप शुभेच्छा.